नमस्कार भारतीय बंधू आणि भगिनी, आजपासून खरं म्हणजे शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी गावखेती योजनेवर तयार केलेले इंडिकेटर आपल्याला सांगणार होतो, परंतु मला एक उच्च शिक्षित शेतकऱ्यांचा फोन आला की ते म्हणे, सर आताचे जे प्रश्न आहेत त्याच्यावर थोडं बोला, म्हणून मी आज थोडं विषयांतर करतोय. बघा, त्यांचं म्हणणं होतं, त्यांचे प्रश्न होते की शेतकऱ्यांच्या समस्या कोण सोडवणार आहे? आता ही जी ई पीक पाहणी नोंदणी आहे ही होत नाही, का होत नाही? नंतर farmer I D जो मी तयार केलेला आहे त्याची नोंदणी होत नाही. या farmer I डीमुळे आणि ह्या या तिघ गोष्टींमुळे काय काय समस्या येत आहेत आणि त्याच्यावर काय सोल्युशन आहे हे मी आज सांगणार आहे. पहिल्यांदा शेतकऱ्यांच्या समस्या कोण सोडणार आहे? बघा, राज्यकर्ते, शासनकर्ते, व्यापारी किंवा राजभोगातील कोणतेही लोक शेतकऱ्यांच्या समस्या सोडू शकत नाहीत, कारण शासकीय यंत्रणेस सुद्धा काहीतरी मर्यादा आहेत आणि ते त्यांचे कामही नाही. जे काम शेतकऱ्यांचे आहे ते कसे करतील? फक्त शासनाने शेतकऱ्यांना सुविधा पुरवल्या पाहिजेत, जसे की वीज, पाणी, शेतरस्ते तयार करून दिली पाहिजेत, कारण या मूलभूत सुविधा आहेत आणि या नसतील तर शेती करणे अवघड होते. ग्रामविकास खात्यामार्फत, जिल्हा परिषद कृषी विभाग मार्फत शेतरस्ते, gavkheti केंद्र स्थापन करून देणे, हवामान केंद्र उभं करणे, कृषी मशिनरी यासारख्या सुविधा गाव पातळीवर उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. म्हणजे gavkheti योजनेची अंमलबजावणी केली पाहिजे. थोडक्यात शेतकरी विमुख समस्या सोडवण्यासाठी शासनाचा कृषी विभाग आहे, परंतु त्यात अतिशय तोकडा, अतिशय कमी कर्मचारी वर्ग असल्याने ते गावापर्यंत पोहोचू शकत नाही. प्रत्येक गावाला संविधानाने सोळा कर्मचारी दिले आहेत. कमीत कमी सोळा कर्मचारी प्रत्येक गावासाठी नेमणूक करावी असे आपले संविधान म्हटले मध्ये म्हटलेले आहे. त्यात एक कृषी कर्मचारी दिला आहे, परंतु कर्मचारी कमीमुळे आपल्याला तो मिळतच नाही, उपलब्धच होत नाही. त्याचबरोबर तलाठी, ग्रामसेवक हे असे सगळे कर्मचारी आहेत. तर मग शेतकरी मार्गदर्शन, प्रशिक्षण, उपदेशाचे नावच काढू नका. एवढेच काय, गावातील शेतकऱ्यांची माहिती, पीक लागवड नियोजन, आकडेवारी अशी कामे ही महत्त्वाची कामे आहेत. पीक लागवड नियोजन सर्व कामे कार्यालयात किंवा एखाद्या निवांत ठिकाणी बसून, घरी बसून ही कामं केली जातात. मग चुकीचं नियोजन नाही होणार तर काय होणार आहे? आपल्या देशात कोणते पीक किती क्षेत्रावर आहे आणि किती उत्पादन येणार आहे याची पाहिजे तशी माहिती, एकझाक माहिती, म्हणजे त्याच्यात काही त्रुटी नाहीत अशी माहिती उपलब्धच होत नाही शासन दरबारी. फक्त आपण ऐकतो टी व्हीवर की बा मका एवढा पेरला आहे, हे असं झालंय, ते तसं झालंय. प्रत्यक्ष पीक लागवड हे तलाठीने प्रत्येक गटमध्ये जाऊन नोंदणी करणे अपेक्षित आहे, परंतु ते होतच नाही. कारण तलाठ्याकडेही चार चार पाच पाच गावं आहेत.
सरकारी कर्मचारी कमी असल्यामुळे हे सर्व होत आहे. सध्या शेतकऱ्यांची मुलं काम करायला तयार नाहीत. शेतमजुरांची काम करण्याची इच्छा नाही, श्रम करण्याची इच्छा राहिलेलीच नाही. बाप शेतात काम करतो आणि मुलगा मोबाईलवर बोटे फिरवत बसतो किंवा मोटरसायकलवर फिरत असतो. मग यामुळे बरीचशी मुले व्यसनाधीन होत आहेत. मग शेतकऱ्यांच्या समस्या सुटतील कशा? सुशिक्षित मुलांना फक्त नोकरी पाहिजे, शेतातील श्रमाचे काम करण्याची इच्छाच राहिलेली नाही. शेतमजूर शेतकऱ्यांची मुले प्रामाणिकपणे काम करीत नाही. खरे बोलून इमानदारीने काम केले पाहिजे. बरेच शेतकरी, बरेच मजूर पाच तास सुद्धा काम करीत नाही, तर मग कशी प्रगती होईल? इतर देशांप्रमाणेच आता मी ऑस्ट्रेलियाला गेलो होतो तर तिथं तासावर मजुरी मिळते. इतर देशांप्रमाणे आपल्याकडेही तासावर मजुरी दिली पाहिजे असे मला वाटते. मग बघा कशी प्रगती होत नाही. सध्या एकही शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याला मदत करत नाही. अहो साधे नीट बोलत सुद्धा नाहीत. काय झालंय या गावामध्ये राजकारण, हे जे आपले राजकारणी आहेत यांनी हे राजकारण इतकं काही गावात भिनवलं आहे की तू त्या गटाचा, तू त्या गटाचा, तू ह्या पक्षाचा, तू ह्या याचा, तर मग हे एकत्रच येत नाही. यांना दर ही जी कंपनी आहे सगळी टवाळखोर कंपनी म्हणतो मी यांना, हे आठ पंधरा दिवसातून एक वेळा जो वरून पैसा येतो, कोण देतं मला माहीत नाही आणि हे माहिती पण आहे सगळ्यांना, तर हे सगळे आठ दिवस रोटी बोटी आणि थोडीशी याच्यामुळे एकत्र जीव शकत नाहीत. मग आता करणार काय? शेतकरी जोपर्यंत एकत्र येत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांच्या समस्या सुटणार नाहीत. हे झालं. विशेष म्हणजे दुसरी बाब अशी, शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे, बरोबर आहे. या विश्वातील सर्वात धोकेदायक जर धंदा असेल, सट्टा जुगार सारखा धंदा असेल तर तो म्हणजे शेती. शेतीमधील अन्नावरच सगळेजण जगतायत, परंतु शेतकऱ्यांना कुणीच मदत करायला तयार नाही. ही शासनाची जबाबदारी आहे, परंतु शासन करते ही विशेष असं लक्ष देत नाही. शेतकऱ्यांकडे शेतीतील खर्च, निव्वळ नफा यांचा हिशोबच नाही. त्यामुळे शेती तोट्यात की नफ्यात हे कुणाला सांगता येत नाही. आपण शेतीमध्ये किती लागत केली आणि आपल्याला किती नफा राहिला हे कुणाला सांगता येत नाही. म्हणून शेतकऱ्यांना समजून सांगितलं तरी हा शेतकरी दादा कोणत्याच बापाचा ऐकत नाही. माझ्यासारखे जेव्हा काही उपदेश करतो तेव्हा तुम्हाला काही काम नाही असं म्हणतात. आणि विशेष म्हणजे मी ज्या ठिकाणी एकत्र आणण्याचा प्रयत्न केला तर हे शेतकरी वर्ग, शेतकऱ्यांची मुलं एकत्रच येत नाही. समोरचा व्यक्ती काय सांगतो आहे हे जाणून घ्यायची इच्छाच नाही. मला सर्व काही माहीत आहे, मला कुणाची गरज नाही, माझ्या सर्व समस्या सोडवण्यासाठी मी सक्षम आहे, या भ्रमामुळे शेतकरी समस्या सुटत नाही. आता ह्या समस्या सोडण्यासाठी शेतकऱ्यांनी काय केले पाहिजे?
तर गावातील सर्व शेतकरी कमीत कमी आठ दिवसातून एक वेळा एकत्र आले पाहिजे. शेतीमधील समस्यांवर चर्चा केली पाहिजे. गावात नैसर्गिक शेती व एक प्रकारचे पीक घेणाऱ्या शेतकऱ्यांचे गट तयार केले पाहिजेत. आवश्यक कृषी निविष्ठा एकत्रितपणे मागवल्या पाहिजेत. त्यामुळे काय होईल, एकत्रित माल मागवला ना तर पंचवीस तीस टक्के मालाची किंमत कमी होते, म्हणजे सगळ्यांना स्वस्त मिळेल. तसेच एकत्रितपणे शेतमजुरांची जी काही समस्या आहे ती पण सोडवता येईल. एकत्रित कामं करायची तर शेतमजुरांची समस्या काही प्रमाणात आपण कमी करू शकतो. शेतकऱ्यांनी योग्य प्रतवारी करून ब्रँडिंग, पॅकेजिंग करून माल विकला पाहिजे. आज आपण पाहतो की शेतात माल तयार झाला की लगेच दुसऱ्या दिवशी बाजार समितीत हजर. तो ओला असो, त्याच्यामध्ये घाण असो. आता समजा ओल्याचे तर ते मोजतातच, मीटर लावतातच, तर घाण जर कधी पाच टक्के असेल तर मला जी माहिती मिळाली आहे व्यापाऱ्यांकडनं, पाच टक्के घाण असेल तर व्यापारी पंधरा टक्के भाव कमी करतो. किती मोठं नुकसान होतं. व्यापारी काय म्हणतो की मला हा माल साफ करावा लागणार आहे, परत माझं वजन कमी होणार आहे, माझ्या मजुरीवर खर्च होणार आहे, पण तो पाच टक्के खर्च आहे, पण तो शेतकऱ्यांकडनं पंधरा टक्के वसूल करतो. हे चुकीचं चाललंय. तसेच एकत्र आल्यामुळे कृषी निविष्ठांवर होणारा खर्च कमी होणार आहे. आता ह्या गावखेतीची संकल्पना मी मांडलेली आहे, तर शेतकऱ्यांनो एकत्र या आणि तुमच्या गावात राबवण्यासाठी मदत करा. आता मी आपल्याला ई पीक नोंदणी ॲप आहे. आता मी साधारणतः पाच ते सहा वेळा ई पीक नोंदणी ॲपवर माझी पीक नोंदणी करण्याचा प्रयत्न केला, परंतु ओ टी पी येतो आणि पुढे प्रोसेस होते. पहिला प्रश्न म्हणजे ग्रामीण भागात जी इंटरनेट सुविधा पाहिजे ती इंटरनेट सुविधाच नाही. शेतांमध्ये इंटरनेट मिळतच नाही. आता मी जिथं आहे तिथं सुद्धा इंटरनेट मिळतच नाही. मग ही ई प-, ई पीक पाहणी नोंदणी कशी होईल? मी जे यासाठी gavkheti योज संकल्पनेत जे काही सं-, अं, जे काही योजना मांडलेली आहे, जे काही इंडिकेटर तयार केले, त्याप्रमाणे प्रत्येक शेतकरीच त्याची फक्त माहिती देऊन जाईल gavkheti केंद्रात की माझे या क्षेत्रावर एवढं पीक आहे, आणि ते आपोआप नोंदणी होणार.
काही
आणि ही नोंदणी जेव्हा प्रत्यक्ष gavkheti केंद्रातील कर्मचारी त्या शेताची मोजणी करेल, प्रत्यक्ष पीकचे फोटो काढेल, अपलोड करेल आणि त्यावेळेला ती पीक पाहणी ऑटोमॅटिक सातबाऱ्या उतार्यावर जाईल, अशी माझी संकल्पना आहे. आता हे झालं. आता जे काही पंचनामे करतायत त्याच्यात सुद्धा ते म्हणतात तुमची ही पीक पाहणी नोंदणी नाही. अरे जे काम शासनाचं आहे ते तुम्ही शेतकऱ्यांना कसं काय लावतायत? नोंदणीच होत नाही तर काय करणार, काय काय सांगणार काय? आता मी आपल्याला शेतकरी farmer I D म्हणजे शेतकऱ्यांचा farmer I D, आता ही संकल्पना मी माझ्या पुस्तकात दोन हजार सोळा सात साली मांडलेली आहे. ती कोणीतरी उचलली आणि त्याच्यावर ॲप तयार करून टाकला आणि पैसे कमवलेत. आता हा farmer I D जो तयार होतोय तो farmer I D जवळजवळ बारा आकड्यांचा आहे.
माझा मी तयार केला कसा तरी. त्याच्यासाठी तालुका स्तरावर जाऊन तहसीलदार यांना मी सगळं सांगितलं, तेव्हा माझा farmer I D तयार झाला. तोही सहज होत नव्हता. हा जो farmer I D आहे हा बारा आकडे कोणत्या आधारावर बनवला आहे, काय त्याला बेस आहे? आता मी जो farmer I D सुचवलेला आहे त्याच्यामध्ये समजा आता आपला महा राज्य महाराष्ट्र आहे, तर महाराष्ट्र राज्याचा एम एच, नंतर आपला समजा आता आमचा जिल्हा धुळे आहे तर तो अठरा आहे, एम एच अठरा. नंतर ह्या धुळे जिल्ह्यातलं कोणत्या नंबरचं गाव, म्हणजे बघा इलेक्शन होतं ना त्यावेळेला इलेक्शन कमिशनर कमिशनरने प्रत्येक गावाला नंबर दिलेला आहे, त्या तो नंबर त्याच्या पुढे ॲड होईल. त्याच्यानंतर त्या गावात जो काही शेतकरी आहे त्याचा जो रजिस्टर नंबर असेल किंवा खाते नंबर असेल, ते आता फायनल करायचं चाललंय आमचं, तर जो रजिस्टर नंबर असेल तो टाकला की तो खरा farmer I D तयार होणार. याच्यामुळे काय होईल की त्या शेतकऱ्याची पूर्ण माहिती शासनालाही मिळेल. आणि आता हे जे काही farmer I D आहेत आत्ताचे, याच्यामुळे काय होईल हेच मला कळत नाही. म्हणजे कोणत्या आधारावर बनवलं आहे आणि का बनवलं आहे हे न बोललेलं बरं असं वाटतं मला. कारण जो तो पैसे कमवायला बसला आहे फक्त, जी गोष्ट कोणत्या हिशोबाने केली पाहिजे ती होत नाही, तर मग कसं काय शेतकऱ्यांचं चांगलं होणार आहे? शेतकऱ्यांच्या समस्या जर सोडायच्या असतील तर गाव पातळीवर यंत्रणा तयार केल्याशिवाय शक्यच नाही. आणि यासाठी माझी gavkheti संकल्पनेशिवाय आता नाही पण भविष्यात तर नक्कीच करावी लागेल याची मला गॅरंटी आहे. बघू आता तुमच्यासारखे काय मदत करतात त्याच्यावर माझं हे होईल. हे मी हे देशासाठी काम करतोय. धन्यवाद.